तिचे दिवस भरत आलेले. क्षणाक्षणाला प्रसूती जवळ येत चाललेली. पतीसह सारेच कुटुंबीय चिंतेत, पण माणुसकीची परीक्षा अद्याप व्हायची होती. असह्य प्रसववेदनेतून तिच्या सुटकेसाठी रुग्णवाहिका दारात आली, पण समोरचा शेतकरी वाट अडवून उभा राहिला. म्हणाला, माझ्या शेतातून जायचं नाही. गर्भवतीच्या वेदनांमुळे चिंताक्रांत झालेल्या कुटुंबियांपुढे पर्यायच नव्हता. तिला झोळीत घातलं आणि घरातून रस्त्यापर्यंत वाहून आणलं. कसेबसे रुग्णालयात पोहोचवले. एरवी आदिवासी पाड्यात किंवा डोंगरदऱ्यात नेहमी पाहायला मिळणारे हे वेदनादायी चित्र प्रगत समजल्या जाणाऱ्या sangli जिल्ह्यात अनुभवण्याची वेळ आली आहे. आरग येथील माळी वस्ती तळ्याच्या मळ्यामध्ये गर्भवती महिलेस वेदना होत होत्या. त्यांना वेदना होत असल्याने रुग्णवाहिकेस फोन करून बोलावून घेतलं. माळी यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्यातून रुग्णवाहिका जाण्यास अडवणूक करण्यात आली. ज्या रस्त्यावरून अनेक वर्षांपासून माळी वस्तीतील लोक तसेच शेतकरी ये जा करीत असतात. रस्ता अडवल्याने गर्भवती महिलेच्या नातेवाईकांनी गर्भवतीस वेदना होत असून त्या रस्त्यातून रुग्णवाहिका येऊ दे आणि महिलेस रुग्णवाहिकेतून घेऊन जाऊ दे असं सांगितलं. परंतु एका शेतकऱ्याने त्या रस्त्यातून रुग्णवाहिका घेऊन जाण्यास नकार दिला आणि तुम्हाला दुसऱ्या रस्त्यातून तिकडे जावा असं सांगितलं. नातेवाईक त्या शेतकऱ्याला हात जोडून महिलेला वेदना होत आहेत, रुग्णवाहिका येऊ दे असं सांगत होते. तसेच सरपंच, उपसरपंच त्यासोबतच ग्रामस्थांनीही याबाबत त्यांना विनंती केली, तरीही रस्त्यातून रुग्णवाहिका घेऊन येण्यास नकार दिला. त्या गर्भवती महिलेस वेदना वाढल्याने नातेवाईक आणि ग्रामस्थांनी त्या गर्भवती महिलेस झोळीत घालून पायपीट करत रुग्णवाहिकेपर्यंत आणलं. त्या महिलेला वेदना असह्य होत असल्याने त्या गर्भवती महिलेचा जीव धोक्यात आला होता. ग्रामस्थांनी नातेवाईकांनी झोळी करून वेळेत रुग्णवाहिकेमध्ये आणून तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. महिलेच्या वेदना असह्य होत असताना रुग्णवाहिकेस रस्ता देऊन महिलेला उपचारासाठी मदत करणं गरजेचं असताना रुग्णवाहिका येऊ नये म्हणून रस्ता अडवल्याने माणुसकी लोप पावत चालली आहे की काय असा प्रश्न आता ग्रामस्थांमधून उपस्थित होतोय.